फक्त मूर्ख लोक या सात गोष्टी करतात. नमस्कार मित्रांनो, आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो माणसाच्या आयुष्याला थेट दिशा देतो. मूर्खपणा हा चेहऱ्यावर दिसत नाही, तो वागण्यात दिसतो. मूर्ख किंवा शहाणं हे शिक्षणावर, पैशावर, कुटुंबावर किंवा पदावर अवलंबून नसतं. ते अवलंबून असतं वर्तनावर आणि निर्णयावर. काही लोक अशा चुका करतात ज्या खूपच सामान्य असतात, पण त्या त्यांना आयुष्यभर मागे ठेवतात. म्हणूनच आज आपण जे सात मुद्दे पाहणार आहोत ते सर्वांसाठी डोळे उघडणारे आहेत. जर तुम्ही हे सात मुद्दे समजून घेतले तर तुम्ही आयुष्यात कधीही मूर्ख ठरणार नाही. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओमध्ये. नंबर एक, स्वतःला सर्वश्रेष्ठ, सर्वज्ञ समजणे. मूर्ख माणसाचा पहिला आणि सर्वात भयंकर गुण म्हणजे अहंकार. त्याला वाटतं की त्याला सर्व काही माहीत आहे. तो कोणाचं ऐकत नाही, शिकत नाही, सुधारत नाही. त्याच्या जगात एकच सत्य, मीच बरोबर. अशा माणसाला बदलणं कठीण असतं, कारण तो स्वतःला बदलण्याची गरजच मानत नाही. शहाण्या लोकांचं पहिलं वाक्य असतं, मला अजून शिकायचं आहे. मूर्खांचं पहिलं वाक्य असतं, मला शिकवू नको, मला माहीत आहे. शहाणा माणूस गुरु शोधतो, पुस्तक शोधतो, ज्ञान शोधतो. मूर्ख माणूस फक्त कौतुक शोधतो. ज्याला वाटतं की तो परिपूर्ण आहे, त्याची प्रगती इथेच संपली. नंबर दोन, लवकर राग, लवकर दुखावणं, ताबडतोब प्रतिक्रिया देणं. मूर्ख लोक भावनेवर चालतात. समजून न घेता लगेच बोलणं, लगेच भांडण करणं, ताबडतोब प्रत्युत्तर देणं ही त्यांची ओळख. आजच्या काळात संयम हाच सर्वात मोठा शहाणपणा आहे. एक छोटं उदाहरण, कोणीतरी तुमच्यावर टीका केली, शहाणा माणूस थोडा थांबतो, विचार करतो, परिस्थिती समजतो. मूर्ख माणूस लगेच पेटतो, उधळतो, नातं तोडतो. यामुळे त्याचं नुकसानच होतं. रागावर नियंत्रण नसणं म्हणजे स्वतःच्या आयुष्याचं सुकाणू दुसऱ्याच्या हातात देणं. शहाणपणा म्हणजे भावना समजून घेणं आणि त्यांना योग्य मार्गाने वापरणं. नंबर तीन, स्वतःच्या चुका मान्य न करणे. मूर्ख लोक चुका शोधतात, पण स्वतः नाही, नेहमी दुसऱ्यांत. ते कधीही कबूल करत नाहीत की त्यांच्याकडूनही चूक होते. चूक मान्य करणं म्हणजे कमजोरी नाही, तोच खरं सामर्थ्य आहे. ज्या घरात, ज्या नात्यात माझ्याकडून चूक झाली हे चार शब्द बोलले जातात, तिथे शांतता, प्रेम आणि वाढ दिसते. आणि जिथे अहंकार असतो तिथे नाती तुटतात, प्रगती थांबते. शहाण्यासारखं जगायचं असेल तर रोज स्वतःला विचारा विचारायला हवं, आज मी काय शिकलो आणि कोणती चूक दुरुस्त केली. नंबर चार, वेळेचा अपमान करणे. मूर्ख लोकांचा आणखी एक गुण, त्यांनी वेळेची किंमत नसते. ते उद्यावर ढकलतात, काम अर्धवट ठेवतात, तासन तास मोबाईल वेळ वेळ घालतात. त्यांना वाटतं की वेळ खूप आहे, पण वेळ सर्वात कठोर असतो. तो कधीच थांबत नाही आणि परत येत नाही. शहाणे लोक वेळेचा उपयोग करतात, मूर्ख लोक वेळेचा गैरवापर करतात आणि वेळ त्यांना परत फेडून काढतो. वेळ वाया घालवणं म्हणजे आयुष्य वाया घालवणं. नंबर पाच, इतरांना कमी लेखणे आणि त्यांच्या यशाचा मत्सर करणे. मूर्ख मूर्ख लोकांना दुसऱ्याचं यश सहन होत नाही. ते नेहमी टीका करतात, दोष शोधतात आणि दुसऱ्याला खाली खेचतात. त्यांना वाटतं की दुसऱ्याला कमी दाखवलं की स्वतः मोठं होतात, पण प्रत्यक्षात ते आणखी लहान होत जातात. शहाणे लोक इतरांच्या यशातून शिकतात. त्यांना इतरांची प्रगती दिसली की प्रेरणा मिळते. शहाणपण म्हणजे एकमेकांना वर नेणं, मूर्खपणा म्हणजे एकमेकांना खाली ओढणं. नंबर सहा, स्वतःच्या भावनांवर नियंत्रण नसणे. मूर्ख लोकांना भावना खूप सहज पकडतात. राग, लोभ, मत्सर, भय, अहंकार. ते भावनांनी वाहत जातात. नातं तुटलं तरी हरकत नाही, संभाषण बिघडलं तरी हरकत नाही, पण त्या क्षणी भावना जिंकली पाहिजे, एवढाच त्यांचा नियम. शहाणे लोक आपल्या भावनांचे स्वामी असतात. ते हळूहळू बोलतात, विचार करून निर्णय घेतात आणि म्हणूनच नाती टिकवतात, प्रगती करतात. भावनांचं नियंत्रण म्हणजे आयुष्याचं नियंत्रण. नंबर सात, लोक काय म्हणतील यावर जगणे. हे मूर्ख लोकांचं आवडतं वाक्य. लोक काय म्हणतील या एका प्रश्नामुळे लाखो लोक आपलं संपूर्ण आयुष्य दुसऱ्यांच्या हातात देतात, आपली स्वप्न थांबवतात, स्वतःची ओळख हरवते, पुढे जाण्याचा आत्मविश्वास मरतो. लोक आज काही म्हणतील, उद्या काही म्हणतील, परवा दोन्ही विसरतील, पण तुमच्या निर्णयावर तुमचं संपूर्ण भविष्य उभं राहतं. शहाणा माणूस स्वतःच्या ध्येयावर चालतो, मूर्ख माणूस जगाच्या आवाजावर. तर मित्रांनो, ही होती मूर्ख लोकांची सात लक्षणं. नंबर एक, स्वतःला सर्वज्ञ समजणे. नंबर दोन, ताबडतोब प्रक्रिया देणे. नंबर तीन, चुका मान्य करणे. नंबर चार, वेळेचा अपमान करणे. नंबर पाच, इतरांना कमी लेखणे. नंबर सहा, भावनांवर नियंत्रण नसणे. नंबर सात, लोकांच्या मतावर जगणे. ही सात चुका कोण करतो याने फरक पडत नाही. महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतः या चुका टाळतो की नाही. शहाणपणा म्हणजे दुसऱ्यांना बदलणं नाही, शहाणपणा म्हणजे स्वतःला रोज थोडं थोडं बदलत जाणं. जर तुम्ही या सात चुका टाळल्या तर विश्वास ठेवा, तुमचं आयुष्य, नाती, विचार आणि यश सगळं बदलायला सुरुवात होईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. या सातपैकी कोणती चूक तुम्हाला सर्वाधिक दिसते आणि कोणती चूक तुम्ही आजपासून टाळणार आहात ते कमेंटमध्ये बी सांगा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओ नक्की भेटू. तो तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच अशा एका छान पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.